जोडी बघून घ्या मित्रांनो, आज एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी वार मंगळवारचा लोहा बैल बाजार या ठिकाणी आपण लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
हे शिराडून
शिराढोणची जोड आहे, जांभळा भांडा शिवर भांड्या कलरमध्ये. दाताला भया
दाताला सहा सात आहे.
सहा दात आले तोटाले रे, हा, आले दाताला, कडदाताला आलेले आहेत. काय किंमत ठेवली?
एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार सांगाले. पाच साडेपाच फूट हाईटमध्ये, पाच फूट हाईटमध्ये आहेत. बघून घ्या मित्रांनो. कामाला उभाड्या दिवसभर, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बाराबट्टा काही करणार, शांत आहात एकदम.
सगळ्या कामाला कामाची गॅरंटी सगळ्या. काहीच नाही, काहीच
काय होईल द्या घ्यायची किंमत?
एकतीस पर्यंत होते.
एकतीस पर्यंत होते. मोबाईल नंबर सांगा.
घ्या सत्याऐंशी सहासष्ट पंच्याण्णव सत्तावीस झिरो आठ
सत्याऐंशी सहासष्ट पंच्याण्णव सत्तावीस झिरो. चॅनलच्या माध्यमातून गिराईक आलं तर सांगलेल्या किमतीत कमी रमी होतील की?
होतील काहीतरी कमी.
हा ठीक.
अहो मी चाळीस पण लावलं त्याने छत्तीस पाचशे न्या म्हणतात नाही वाटतंय का?
बघून घ्या मित्रांनो, लोहा बैल बाजारमधील अवजात गोरा.
फिरून अजून काय बोलायचंय? काय बोलायचं नाही. घ्यायचं असलं खटकून सांगा.
साडे छत्तीस ला देतो बघा, आलं लक्षात तर घेण्यात.
अजून पाचशे वाढवायचे काय होते काय?
नाही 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 एकच रुपया कमी आहे ना, साडे छत्तीस ला द्यायची नाही.
साडेपस्तीस करायचे काय? मग कसं करायचे? नाही, साडेपस्तीस होते का? काय होते?
अहो मी पंचेचाळीस वरून तुम्हाला एवढं दहा हजार कमी केलं तरी तुम्ही घेणार म्हणल्यावर तुम्ही काय घेता? नाही ना, रीतीने तुम्हाला म्हणलं त्याला पंचेचाळीस भाव पंचेचाळीस वर एक रुपया सुद्धा कमी होणार. साडे छत्तीस नाही, साडे छत्तीस ला द्यायचा लागलं कसं घ्या.
गेल्यावर एवढं येत नाही.
कामाला चाललेला आहे का?
हा नाही पेटवाला
चाललेला आहे. पेटवाल्या कोणतं सावरगाव?
नाही सर सावर
पाचशे रुपयावर उगच सोड्या की. हा उगच सोड्या पाचशे रुपयाकडून.
हा अहो त्याला पंचेचाळीस म्हणला, त्याला सकाळपासून येऊन झटके नाही खायला.
बर, मोबाईल नंबर सांगा.
एक्याण्णव बारा झिरो नऊ झिरो एक सत्तावन्न
एक्क्याण्णव बारा झिरो एक झिरो नऊ
झिरो नऊ झिरो एक एक्याण्णव बारा झिरो नऊ झिरो एक सत्तावन्न.
हां झिरो नऊ झिरो एक सत्तावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते देणार जमून.
देणार देणार जमून जाईल. भाव पंचेचाळीस.
हो आता सांगितल्या, पण ते आता ते सगळं तुमचा सौदाच झालाय लाईव्ह आता सगळा थोडक्यात राहून गेले. कामाला चाललेत का?
कामाला पक्के
कामाला पक्यात. काय सांगायला किंमत?
सत्तर मध्ये
सत्तर सांगायला. हिप्पर घ्यायचे म्हणल्या का?
ही पर घ्यायची किती ही पर
चितळी हिप्पर का? बरं, दाताला दोन दोन दात हात आहे.
दोन दोन हजार.
काही कमी रमी होतील की नाही मामा? बर बर, दोन दात जोडावर सारखे असलेले रंगारूपाला बघून घ्या, रंगा बाशिंगाला. वडा पुढे थोडं.
आता याला वीस दादा का
कशा कशाला चाललेत मामा? खांद्याला काय झालं याच्या?
त्याच्या कंद्याला वय शिवळाचा चिमटा बसला होता, तर त्याच्यासाठी आणि दवाखान्यात विकायला म्हणाल नाही तर
गाठ आली का? बर बर,
विकायला म्हणाल नाही.
हो पण आलं गिरायक ते द्यायचेत की.
हा आले आले
हा मोबाईल नंबर सांगा.
ते बोलायले तर
मोबाईल नंबर सांगून जा.
नंबर सांगाले.
नंबर सांगून जा.
तुम्ही काय जोडला जोड चालू.
मग तुम्ही एवढा तमाशा बांधून बसता होत
नंबर सांगा, नंबर नंबर तिकडे गेले तर
ऐकिले सगळं घ्यायचं केवढ्याला हे सांग.
तुमचं नाव सांगा, जाऊ द्या.
राम बाबाराव होळगी.
राम बाबाराव होळगे, राहणार चितळी हिप्परगा. या पत्त्यावर जर जाऊन कोणाला घ्यायचे असेल तर बघून घ्या मित्रांनो.
काय होतं मग?
सत्तर हजार सांगाले तर
ऐकिले ते बत्तीस ऐकिले. आता केवढ्याला द्यायचं? आता पाचशे कोंबड्याच्या बाजारात आल्या का? खटकन ठेपा द्या, खटकन ठेपा द्या.
ए,
सौदा चालू आहे, बघू द्या,
हे घेतलाय हो बैल दाजी आपण.
बघू द्या सौदा.
हजारच कमी करा, तीस लाख घेतलं एकोणतीस लाख ठोका.
मी काय बोलावलो?
सोयऱ्याचा विचार बी घेतला नाही, ढोर चांगलं दिसत.
अहो काही करू नका, तीस ला देणं घेणं करा तुम्ही, द्यावं त्याने घ्यावं. भाडं तर वाचू द्या, त्याचं एकोणतीस ला घाला उभं.
एकोणतीस हजाराला होते का?
मग काय
होते का एकोणतीस ला? मग ते बत्तीस कोटी केवढ्याला द्यायचं?
अहो द्या एकोणतीस ला म्हणाले दादा, त्या द्या.
एक मिनिट विचार घेऊ द्या.
याच्यातलं कोणतं होय की
एकतीस ऐकिले काय करा, पाचशेच कमी करा आणि ठोका जाऊन.
याच्यातलं नाही.
अहो जा आता. वडीत बस नाही माणसा, ठोका. हजार पाचशे
जमते की नाही पाचशे कमी
धरा धरा बोला.
म्हणजे अवघड
मला तर म्हणून व्हायलंय म्हणून म्हणलं हजार पाचशे ते मागला ढवचा नाही माणूस.
तुम्ही गुणला चला तिकडे.
बघू.
सर पाच मिनिटाला सौदा करा ना तुम्ही, पाच मिनिटाला सौदा करा, ढवचा करू आम्हाला सगळं कळतंय.
हा नाही नाही बरोबर घ्या घ्या तुम्ही तुम्ही घ्या बाबा, घ्या तुम्ही घ्या.
नाही आम्ही आम्हाला सगळं कळतंय म्हणालो.
तुमचं चालू आहे म्हणून आम्ही काय का बसलो होतो आम्ही.
वाढ वाढी ना पैसे.
अहो त्याला लई गिऱ्हाईक आहे तो.
ए थांबा, चालू आहे सौदा.
नाही नाही, बघा आणखीन बिनकामात अडकून टाकू नका. अहो तुम्ही काय लांब लावल्या नाही तर काय मोकळं भागत बघा ना, आम्हाला होत हा भाऊ द्या इकडे खटकून या.
कोण्या गोऱ्याचा चालू आहे? खांदा आलेल्या
मान ठेवून पाचशे द्या, चांगलं व्हावं, चांगलं व्हावं.
घेऊन की कुठे पळून चाले का? तुझा बैल हाकून तुला दिला, कप टोकण्याला तुम्हाला मुतच मिळाला. पस्तीस हजाराचा बैल दिला, पाच हजार भयाना दिला.
बघून घ्या. याच्यातल्या एका गोऱ्याचा सौदा चालू आहे. कोणत्याचा होय मामा सौदा? कोणत्याचा होय सौदा चालू आहे ते?
ए, काय झालं रे बाबा?
याचा. बर बर, अलीकड्याचा.
होय ना होय ना थोडक्या मला तुम्हाला वडायचं का ते घाडा
आणि आतला सोऱ्या खुराक नाही, आतला सोऱ्या खुराक नाही.
यावं समाधान ठोका की का माणसाने अडीचशे मरणार आहो काय?
इकडे या, इकडे या, इकडे या. हा, शंभरच कमी करा. जा, घेतो, जा, जा.
हा, घेतलं
तिथला मजा सावकार बघा आता तिथला.
काय बोलले पद्धत आहे की नाही तुमचे?
गद गद हसली.
तुम्ही मला मला त्या करायला तिथला आपले देऊन टाका का?
तुम्हाला काय
नाही.
आता जोडच आहे काय?
सावकार आता उद्या आणि
चौदा बघायला हे केला आहे.
तुमच्यामुळे पैसे वाढायले तुमच्यामुळे नाटक केलं तुम्ही एवढी.
जोडी एकट्याच आले का?
तीसला म्हणलेला बा उलटा चढून बसला ती एकवीस वर
आम्ही काय घ्यायला काय हो?
झाला होतं म्हणून तर इथं वाढीत पैसे सौदे करायला बेजार होऊन आम्ही तुम्ही येऊन खा वाटलं करायला.
आहो तुम्ही एकाला एका महिन्यात नाही ना.
ठोका ठोका
देणं बरं होतं,
खंडवा सांग की खंडवा. डवचिल्यानं माणूस मागे सरकाला, डवचिल्यानं डवचिल्यानं माणूस मागे करायला.
अहो काय झालं द्या की हो,
शाळा बरी आहे तुमची.
द्या की. अहो द्या की.
मला
द्याय ना द्याय ना म्हणाला तर झालं काय धंदा झाला.
दापशेडची काय किंमत ठेवली? एक पाच. दाताला कामाला कशाला लावा, माराय फिरायचे नाहीत काही झुला करू. बरं, काय किमतीत कमी रमी पन्नास. याची काय सांगितलं
सांगू टाका.
राजे? काय सांगितली किंमत?
सांगायची एक साठ साहेब.
एक लाख साठ हजार. दाताला
हे सहा आहे ते चार आहे.
अलीकडा सहा ते चार. एक लाख साठ हजार रुपये सांगायले. कामाला उभं राहून चालतात बर दिवसभर, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काय सगळी गॅरंटी. हे तुमचाच आहे? मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहात्तर झिरो आठ पंचेचाळीस.
शहाऐंशी अठ्ठावन्न शहात्तर झिरो आठ पंचेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर जमून देसाल की? ठीक आहे, ठीक आहे.
देशमुख धानोरा.
देशमुख धानोरा. दाताला कामाला पक्के?
आजच. हा.
बर, अवदतमध्ये कामाला पक्के असलेले गोरे हात विक्रीसाठी. किंमत काय ठेवली?
एक पंचवीस.
एक पंचवीस सांगायचे, द्यायचे?
जायचे एक देऊ दहा प- दहाला.
एक दहाला द्यायचे. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो एक सदुसष्ट चौदा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो एक सदुसष्ट चौदा. कामाला सगळ्या पक्के?
हा, पक्के.
कशा कशाला लावले?
वखराला लावले, कोळप्याला लावले, गाडीला लावले.
वक्कर कोळपे गाडी कशालाही लावा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी गॅरंटी.
बारा बटा आठला
चॅनलच्या माध्यमातून गि गिरायकाला तर कमी रमी होतील किमतीला.
होतील की.
हां, बर. जरा लहान मोठा आहे का मग?
आहे थोडा.
हम्म, फरक आहे थोडं. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो एक सदुसष्ट चौदा चौदा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो एक सदुसष्ट ठीक आहे, ठीक. मग
गुळकुंटी.
गुळकुंड कुठे येते? काय किंमत सांगितली? एक चाळीस. दाताला कधी आले?
चार धुरत हात आहे. कामाचे पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काहीच नाही, सगळे गॅरंटी.
काहीच नाही.
काय किमतीत कमी रमी नाही?
मग
चॅनलला टाक होतील ना कमी रमी?
नाही.
एक चाळीसलाच द्यायचे, त्याच्या कमी नाही. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार बत्तीस पस्तीस.
शहाण्णव झिरो चार बत्तीस पस्तीस सत्तर. ठीक आहे. एक चाळीस आले तर द्यायचे, नाही तर नाही. अरे सालापूर दांडेगाव कारखाना दाताला आवतात. बर, काय किंमत ठेवली? एक लाख दहा हजार. कामाचं कामाला कोण्या कोण्या?
वखराला, नांगराला.
वकर नांगर गाडी कालायला अवदात मध्ये कामाला पक्के झुटलेले गोरे आहेत मित्रांनो. एक लाख दहा हजार रुपये सांगाले, बघून घ्या. सांगा मोबाईल नंबर, मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न
पंच्याण्णव बावन्न अठ्ठेचाळीस एक्क्याऐंशी
अठ्ठेचाळीस एक्याऐंशी साठ.
साठ.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा, उंचीला समान हात नाही.
आणि हिमाला हिकायची गरज नव्हती.
लोहा बैल बाजारमध्ये लावणीचा ओळू आलाय मित्रांनो, बघून घ्या. दादा काय किंमत सांगितली?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. कामाला लावलाय बा.
कामाला
दाताला अवदात आहे.
आजच आहे.
कोण्या गावचा आहे?
करेवाडी, तालुका लोहा.
सरेवाडी.
असं चाळीस तसंच राहते उरपट मावलं.
सांगा मोबाईल नंबर.
शहात्तर सहासष्ट अठ्ठेचाळीस शेहेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस.
शहात्तर सहासष्ट अठ्ठेचाळीस शेहेचाळीस. कशा कशाला लावलाय कामाला?
कामाला, वकराला, गाडीला लावूनला चालू आहे.
बर, वखर गाडी लागून चल.
हा हा लागून लागून पाचशे रुपये.
काय घेता लागून? पाचशे रुपये. चाल, चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यावर कमी रमी होतील की?
कामाची मारण्याची फुल गॅरंटी.
उमर घ्या दाताला आदत. कामाला कशा कशाला लावले मग?
पाळी आपलं हे बोनर पाळी, आपलं कापसातली पाळी.
कापसातला वखर उन्हाळ पडला चालले.
बघा ना तो का
बर बर, हा द्या की. काय किंमत सांगितली?
बघा, चालू आहे पंच्याऐंशी सांगायला.
पंच्याऐंशी सांगायला. बर, पिवळ्या कलरमध्ये ह्या अवदातमध्ये गोरे बघून घ्या. पंच्याऐंशी हजार सांगायलेत, कामाला झोपलेत म्हणाले. कोणतं गाव म्हणले? उमरगा. सांगा मोबाईल नंबर. भैया सांग रे मोबाईल नंबर. तिकडीच सौदा व्हायला वाटत.
मामा, पड्या झड्या काही नाही की?
काय नाही नाही पड्या झड्या
घुऱ्या झुल्या मारा बशा काही?
हा, मोठे दोन बैल आहेत.
हां हां
एक गाय बघा, ते आता इलेक्ट्रिक दोन पाळी आणले ह्याच्यावर.
बर बर
तर दोन दोन कशाला ठेवा म्हणून आणले. नाही तर ह्या दिवसामध्ये.
हां हां भैया, मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस त्रेपन्न शहाऐंशी एकोणचाळीस.
सत्त्याण्णव तीस त्रेपन्न शहाऐंशी एकोणचाळीस. एकोणचाळीसच ना? चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला कमी रमी होतील की? ठीक.